काल सायंकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी शरणू हांडे यांचा भाऊ याचा मला कॉल आला की असं असं शरणूला एक एम एच बारा की चौदा पासिंगची गाडी आहे, बारा पासिंगची पुण्याची गाडी आहे आणि त्या गाडीतून काही मुलं आली आणि त्यांनी तलवार त्याच्या गळ्याला लावून त्याला गाडीमध्ये माननीय ग्रामीण एस पी कुलकर्णी साहेबांना फोन केला, त्यांच्याकडून डी सी पी साहेबांचा नंबर घेतला, डी सी पी साहेबांशी चर्चा केली. पोलिसांचं विशेष अभिनंदन करेन की शरणू हांडे वाचलाय म्हणजे फक्त पोलिसांच्या सतर्कतेमुळं आणि पोलिसांनी कमी कालावधीमध्ये सर्व यंत्रणा फिरवून वेगवेगळी पथकं नेमून C C T V footage check करणं असेल, भाड्यानं गाडी कुठून घेतली आहे त्याचं सर्च करणं असेल, जी भा गाडी भाड्यानं घेतलेली आहे त्याचं जी पी एस जी सिस्टीम आहे त्याचं कमांड घेऊन नेमकी गाडी कुठं आहे याचा शोध घेणं असेल. त्यामुळं शरणू हांडेला रात्री दहा वाजता पोलिसांनी सुखरूपपणे ताब्यात घेतलेलं आहे. आता मला हे प्रकरण आपल्याला सांगायचं कारण की दोन हजार एकवीसला जेव्हा गोंगडी बैठका मी घेत होते होतो राज्यभर आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये छोट्या छोट्या समाजाला एकत्र करणं, त्यांचे विषय समजून घेणं, अशा जवळपास चारशे साडेचारशे ठिकाणी बैठका घेतल्या होत्या आणि त्यातलाच भाग एक सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी होतो गोंगडी बैठकाच्या निमित्तानं. त्या दिवशी सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान माझ्या गाडीवरती दगड टाकला आणि दगड टाकला तुम्ही तेव्हा तुम्ही सगळेजण नंतर मी गेस्ट हाऊसला जेव्हा आलो तेव्हा ती सगळी परिस्थिती महाराष्ट्राच्या समोर दाखवली होती आणि मग विरोधकांनी आमच्यावर टीका केली की बाबा आम्हीच काहीतरी पब्लिसिटीसाठी स्टंट केला असेल अमुक तमुक, आणि तासा दीड तासानंतर पोलिसांनी त्या आरोपीचा शोध घेतला. आता तो कोण आहे तर हा सुरवसे नावाचा, ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे, या पोरानं माझ्या गाडीवरती दगड टाकला. तेव्हा आमचं सरकार नव्हतं. पोलिसांना आम्ही तेव्हा विनंती करत होतो की बाबा तुम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल करा, कारण दगड जो होता आणि तो डायरेक्ट मी ज्या सीटवरती बसतोय तिथं टाकला होता. आता हे महाराष्ट्रामध्ये गळा काढतायत की आमदारांच्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्या. अरे मी पण होतो ना विधान परिषदेचा सदस्य आणि माझ्या गाडीवरती भला मोठा दगड टाकला तर याचं तीनशे सातचं कलम दाखल होणं आवश्यक होतं. बरं हे एका दोघाचं काम नाही. जेव्हा माझ्यावरती दगड टाकला गाडीवरती तेव्हा पाठीमागून एक पोरगा दाखवत होता, त्या पोराचं पण नाव यात निष्पन्न केलं नाही. जो मुलगा चाळीस फोन दिवसभरामध्ये माझ्या दौऱ्यामध्ये जी मुलं आहेत त्यांना फोन केला होता, त्यामध्ये पण त्याचा तपास लागलेला नाही. तर माझी विनंती अशी आहे की बाबा याला दगड कोरोनामधला फोटो आहे. हे कधी घडलंय? माझ्या गाडीवरती दगड टाक, आता मास्क काय म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येतंय, दोन हजार एकवीसला कोरोनाची परिस्थिती होती आणि तेव्हा हा यांचा आशीर्वाद घ्यायला गेला, यांनी कौतुक केलं, गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकला तर त्याचं कौतुक आहे. हा याचा मास्टर माइंड आहे या सगळ्या प्रकरणाचा. बरं, हे मी म्हणत नाही, मी एक दुसरं प्रकरण तुम्हाला दाखवणार आहे आणि म्हणून मी या गोष्टीवरती, हे बघा, माझ्या गाडीवरती दगड टाकला का खांद्यावर हात टाकून, म्हणजे त्याला बक्षीस स्वरूपामध्ये सांगतो ना मी तुम्हाला. हे जे सगळे फोटो आहेत एकाच फॅमिलीतील लोकांशी कसं काय फोटो आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. आता मी फोटो दुसरा दाखवतोय तुम्हाला. हा फोटो आहे महादेव देवकाते, ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटो आहे. हा टॅटो असणारा सुरवसे, हा सोलापूरमधला धनगर समाजाचा पोरगा. हा दुसरा महादेव देवकाते, याच्या छातीवरती पण टॅटो आहे शरद पवारांचा. आणि ह्यानं माझी भेट घेतली. हे प्रकरण झाल्या गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगडफेक करा किंवा त्याला टार्गेट करा म्हणून, हे मी म्हणत नाही. ज्याच्या आणि त्यांचे फोटो सगळ्यांचे आहेत बघा, त्यांच्या फॅमिलीतल्या सगळ्या लोकांशी त्यांचे फोटो आहेत. हे बघा, महादेव देवकाते काय म्हणतोय की गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकण्यापूर्वी रोहित पवारांनी आमची बैठक घेतली होती आणि दगड टाकायला सांगितलं होतं. सोलापूरच्या सी पी साहेबांना माझी विनंती आहे की दोन हजार एकवीसला जे प्रकरण घडलं त्यामध्ये महादेव देवकातेंचं स्टेटमेंट घ्या ना, की ते म्हणतात की मला यांनी आमची बैठक अगोदर घेतली होती. आता तिथं या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाल्याच्या नंतर हे दिवसेंदिवस प्रकरण वाढत गेलंय. आता बघा, यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली, त्याच्यावरती होत नाहीत. ती स्वतः त्या यवतमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केलेल्या घटनेचा निषेध करून सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे एकत्रित झाले होते, ज्यांची संख्या वीस पंचवीस हजाराच्या वर होती, आणि त्यामुळे हे सगळी लोकं बिथरलेली आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता एकजूट होतोय, एकत्रित होतोय, तर जी लोकं पुढं काम करतायत त्यांना डिस्टर्ब करा, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना मारझोड करा, त्यांना मारून टाकायचा प्लॅन करा. आता मी शरणूला भेटलो, तुम्ही सगळे होता. शरणू काय म्हणतोय की गाडीमध्ये मला यांनी मधल्या सीटच्या मध्ये टाकलं, तुडवलं, गेल्या गेल्या पहिला मांडीवरती वार केला, मांडीवरती त्याच्या जखम आहे, त्यांना आता डॉक्टर साहेबांनी टाके वगैरे टाकलेले आहेत. मी आता डॉक्टर साहेबांना पण भेटेन. आणि त्याला पूर्ण मारून टाकायचा प्लॅन केला आहे. त्यांच्याकडं जे काही साहित्य सापडलंय ते म्हणजे अमानुषपणे त्याची हत्या करायची, त्याचे व्हिडिओ करायचे, अशा पद्धतीची माहिती मला आता मिळते आहे. याच्याबद्दल अधिकृत पोलीस याबद्दल बोलतील, परंतु माननीय सी पी साहेबांना माझी विनंती आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्याचं मूळ शोधा. शरणू म्हणतोय की गाडीतून एक व्हिडिओ कॉल लावला होता, तो कुणाला लावला, पुढून कोण बोलत होतं, कुठल्या फोनवरून व्हिडिओ कॉल झाला, व्हिडिओ कॉलवरती याला माफी मागायला सांगितले असं त्याचं म्हणणं आहे. तर याचा सगळा सखोल अभ्यास करा. ही मुलं इतकं मोठं धाडस करतील असं मला वाटत नाही. कोणीतरी याला पाठीमाग असल्याशिवाय, बॅकबोन असल्याशिवाय हे प्रकरण इतक्या टोकाला जाऊ शकत नाही. माननीय सी पी साहेब, डी सी पी साहेब आणि ग्रामीणचे एस पी यांचं मी विशेष अभिनंदन करेन. शरणू हांडे वाचलाय हा फक्त पोलिसांच्यामुळं, त्यांच्या सतर्कतेमुळं. तास, दोन तास, तीन तास जर उशीर झाला असता तर काहीतरी नक्की घातपात झाला असता. आणि त्यामुळं माझी त्यांच्याकडे ही मागणी आहे, दोन हजार एकवीसला जे प्रकरण माझ्या गाडीवरती दगडफेक झालं त्याची फेर चौकशी केली पाहिजे. त्या प्रकरणामध्ये नेमकं कोण कोण होतं त्यांना सगळ्यांना अरेस्ट केलं पाहिजे. त्यांचा मूळ कोण आहे, महादेव देवकात्याचं स्टेटमेंट घेऊन त्यांची जर बैठक झाली असेल तर रोहित पवारांना त्या प्रकरणामध्ये आरोपी केला पाहिजे. आणि नंतर या सगळ्या प्रक्रियेमध्ये तीनशे सातचं कलम लावलं पाहिजे. एक मोठा दगड तुम्ही डायरेक्ट गाडीवरती टाकता, मग तीनशे सातचं कलम लागलं पाहिजे, तेव्हा त्या सरकारांचं नसल्यामुळे लागलेलं नाही. ही माझी पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, कालचं जे प्रकरण झालेलं आहे या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाऊन आता सांगितलं की तीन मुलं तिथं उतरली, ती मुलं कोण होती, त्याला कोणी पाठवलं, ह्यांची तर पोच नाही. पुण्यातली लोक मुलं ह्यांच्या कशी काय कनेक्टमध्ये येऊ शकतात, पुण्यातनं गाडी भाड्यानं कशी काय मिळू शकते, हे सगळं पूर्णपणे प्लॅनिंग करून केलेलं हे सगळं प्रकरण आहे. आणि त्यामुळं त्याचं पूर्ण व्यवस्थितपणे शोध घेऊन ती मुलं म्हणत याला मारायचं नाही असं शरणूचं म्हणणं आहे. त्यांच्यामध्ये वाद तयार झाला की हे म्हणायचे मारून टाकायचं आहे, दुसरे म्हणले की मारून टाकायचं नाही. आणि त्यामुळं ह्याचा पूर्ण प्रकरणाचा शोध घेऊन या आरोपींच्या वरती मकोका खाली कारवाई करता येते का याचा विचार पोलिसांनी करावा. रोहित पवारांच्या बाबत मी नाही बोलत, परंतु महादेव देवकाते बोलतोय की ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे. शरणू आता काय बोलला की बाबांनो कुणाला तरी व्हिडिओ कॉल केलाय, त्यानं तर नावच घेतलं. जर या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं नाव घेतलं असेल आणि रोहित पवाराला वाटत असेल की कार्यकर्त्यांना मारावं, मी त्यांना आव्हान हे करतो, तुम्ही खालच्या कार्यकर्त्यात कशाला भांडणं लावताय?
आमच्याच कार्यकर्त्यांना पुढं करून तुम्ही भांडणं लावू नका. तुमच्यात हिंमत आहे, तुम्ही समोर या ना. तुम्हाला मला जर मारायचं असेल मला सांगा बारामतीत कधी येऊ, त्यांनी तारीख सांगावी, त्यांनी वेळ सांगावी, त्यांनी ठिकाण सांगावं, मी तिथं येतो ना. तुम्ही खालच्या कार्यकर्त्यामध्ये वातावरण दूषित करणं, खालच्या कार्यकर्त्यामध्ये मारामारी करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करणं हे जुने मध्ये ती समोर येऊन लढायची, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. कुणाला तर पुढं करणं, प्रशासनाला पुढं करणं, वेगवेगळ्या खोट्या केसेस घालणं यात तुम्ही सगळे माहीर आहात. परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्की तुम्ही मला सांगा, मी तिकडे येतो. तुम्हाला जर माझ्यावरती अटॅक करायचा असेल, मला मारहाण करायची असेल, मी तुमच्या गावामध्ये येतो.
जतमध्ये यापूर्वी देखील तुमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, त्याचे व्हिडिओ देखील समोर आलेले होते. हे कोविड काळातच प्रकरण आहे. त्यानंतर आता तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा अशाच पद्धतीचे प्रकार होत आहेत.
हे बघा, हे सगळे नाही नाही कार्य नाही नाही कार्यकर्त्यांना ते असं सातत्यानं डिवचण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आम्ही सगळे कायद्यावरती विश्वास ठेवणारी लोकं आहोत.
पोलीस संरक्षणाची मागणी असणार?
पोलिसांच्यावरती आमचा विश्वास आहे. राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावर पोलीस जातील आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलं आहे त्या लोकांना पूर्णपणे उघडं करतील. आता आमच्या कार्यकर्त्यांना ह्याच आमच्या सूचना आहेत की हे पूर्णपणे बिथरलेली लोकं आहेत आणि ही बिथरलेली लोकं कार्यकर्त्यांना टार्गेट करतायत, तर आपण सगळ्यांनी सावधपणे आपण सगळ्यांनी राहावं हेच आपल्या माध्य तुम्ही कुणाकुणाला संरक्षण देणार?
रोहित पवार असं
कार्यकर्त्यांची संख्या हजारोच्या पटीत आहे, तर तुम्ही पोलीस एवढ्या लोकांना संरक्षण कसं देणार? परंतु आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळे काळजीपूर्वक काम करणे आवश्यक आहे.
रोहित पवार या प्रकरणात असं म्हणत आहेत की यामध्ये कोणालाही गोवण्याचा प्रकार होऊ नये, जे सत्य आहे मुळात कायदा कोणी हातात घेऊ नये याचं आम्ही समर्थन करतो, मात्र कोणालाही गोवू नये असं
अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला, हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं?
त्यांना ओळख करून
कुठला कायदा तुम्ही मानत होता? त्यांनी ओळख करून दिली, हा गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकणारा.
दाखवा सगळ्यांना आवाज आवाज
हो, रोहित पवारचा वाघ आहे मध्ये. तुम्ही हे उद्योग राज्यभर केले चाळीस पन्नास वर्षे, हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्र कुठं चालला, अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात, या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देताय, महाराष्ट्राच्या समोर सल्ले देताय. आणि त्यामुळं रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं. कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल, कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्याकडे आहे असं मला अजिबात वाटत नाही. पोलीस त्यासाठी सक्षम आहेत.
तुम्ही आता बोलला शरणू सोबत, त्यांना त्यांचा जो व्हिडिओ कॉल होता त्यांचं थेट नाव घे- घेत नाही तुम्ही.
साहेब, रोहित पवार असं म्हणतायत, साहेब साहेब रोहित पवार असं म्हणतायत की तीन महिने
हे बघा, आता तुम्ही ऐकलं ते शरणूचं म्हणणं असं आहे की गाडीतील लोकं म्हणली रोहित पवाराला कॉल करा, रोहित दादाला, पवार मी म्हणतोय ते दादा म्हणतात, पोरं त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं ते त्यांना दादा म्हणतायत, तर रोहित पवारांना फोन करा. आणि पंधरा मिनिटानंतर एका मोबाईलवरून कॉल आला आणि त्यामध्ये शरणूचं असं म्हणणं आहे की मला माफी मागायला सांगितली.
आणि मी माफी मागितली नाही तर तुला मस्ती आहे, याला संपवून टाका, अशा पद्धतीचं प्रकरण हे सगळ्या या गोष्टीमध्ये घडलं आहे असं त्याचं म्हणणं आहे. तर नक्की पोलिसांनी या गोष्टीमध्ये सिरियसपणे विचार करावा. जर कुणाचा कॉल आलाय, कोण व्हिडिओ कॉलवरती बोललं, हे लोकांच्या समोर येऊ द्या ना. आणि बाहेरची मुलं पुण्याची कशी काय लोकं येत आहेत? हा जो सुरवसे आहे तो काय पुण्यापर्यंत एवढा काय त्याचा संपर्क असेल मला असं वाटत नाही. तो तर इथला सोलापूरमधला मुलगा आहे आणि त्याला तुम्ही कशाला पुढं करताय? त्याला तुम्ही बळीचा बकरा कशासाठी बनवताय? तुम्ही जी सगळी मुलं पाठवलेली आहेत, गाडी कुठून आली, कशी आली आणि इथून कोल्हा कर्नाटकमध्ये घेऊन जाण्याचा प्लान काय? जिथं ती मुलं तीन गाडीतून उतरली आणि रेल्वेन पुण्याला गेली, तिथून पुढं चार तास लागणार आहे असं बोलत होते. ज्या स्पॉटला शरणूला घेऊन जायचं आणि त्याची हत्या करायची तो स्पॉट तिथून चार तास पुढं आहे. मग हे कुणी ठरवलं? स्पॉट निश्चित कुणी केला? हे सगळं प्रकरण बाहेर येण्याची आवश्यकता आहे आणि मला विश्वास आहे की पोलीस नक्की हे प्रकरण बाहेर काढतील.
साहेब साहेब व्हिडिओ व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल करण्यामागचा उद्देश व्हिडिओ कॉल करण्यामागचा उद्देश नेमका काय होता?
साहेब, रोहित पवार असं म्हणतायत की जो शरणू
आता ते तपासायला पाहिजे ना, मी तर पोलीस नाही, तपासायला पाहिजे ना. हे सगळं कशासाठी केलं? व्हिडिओ कॉल करण्याचा, आता हे सगळे जे प्रकरण सुरू आहेत, व्हिडिओ कॉल करून हत्या करणं, रेकॉर्ड करून हत्या करणं, मला तर आता समजलं की त्याची हत्या जी करायची ती रेकॉर्ड करून करायची होती आणि अमानुष कृत्य, माणुसकीला न शोभणारं कृत्य करून करायची होती, अशी माहिती मला काही लोकांच्याकडून मिळते. अधिकृतपणे पोलीस यावरती बोलू शकतील, परंतु जे मी लोकांच्याकडून ऐकलं ते अत्यंत भयानक आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं कृत्य करायचं असं त्यांचं नियोजन होतं. आणि मग हे नियोजन काय असं जाता जाता गाडीत ठरलेलं नसतंय. त्यांच्याबरोबर जे साहित्य होतं, त्यांच्याबरोबर ज्या पद्धतीनं साडी घेऊन गेले होते म्हणे, त्यांच्याकडे फटाकड्या होत्या, आणखी काय काय साहित्य होतं, पोलीस त्याबद्दल सविस्तरपणे बोलतील. हे प्रीप्लॅन असल्याशिवाय अत्यंत थंड डोक्यानं केलेला हा कट आहे आणि हा कट या पोरांनी केला आहे असं मला अजिबात वाटत नाही. जी पाठीमागं लोक आहेत त्यांना सगळ्यांना पुढं आणलं पाहिजे.
रोहित पवार असं म्हणतायत की शरणूने तीन महिन्या अगोदर अमितला मारलं, त्याच वेळेस जर हे गुन्हे वगैरे अ, अ, शरणूवरती दाखल करायला पाहिजे होते, पोलिसांनी त्यावेळेस दिले नाही.
असं त्यांनी आरोप केला.
हे बघा, रोहित पवारांनी हे जे सुरुवात केली माझ्या गाडीवरती दगड टाकायची, हे प्लान कशासाठी केलं? रोहित पवारला यामध्ये पहिला आरोपी केला पाहिजे. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, या सगळ्या विषयाचा मास्टरमाइंड हा रोहित पवार आहे. तेव्हा सत्ता होती त्यांची आणि त्यांना वाटत आमची सत्ता कधीच जाणार नाही, ते असे एकदम असे बेधुंद झाले होते. रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. दोन हजार एकवीसच्या तीनशे सातचं कलम दाखल करून रोहित पवारला नंबर वनचा आरोपी करावा आणि महादेव देवकातेचं स्टेटमेंट घ्यावं. महादेव देवकाते ज्याच्या छातीवरती शरद पवाराचा टॅटू आहे, तो काय मी बोलवलेला कार्यकर्ता नाही, तो आमचा कार्यकर्ता नाही, पण त्याला हे सगळं प्रकरण कळाल्यानंतर तो मला पिंपरी चिंचवडला भेटायला आला की असं असं झालंय, मी तुमच्यासोबत मला काहीतरी बोलायचं आहे. मग मी आल्यानंतर बघितलं तर छाती उघडून दाखवली.
अरे म्हणलं हे कसं काय इथं? तर म्हणलं मी त्यांचा एकदम कट्टर फॅन होतो. मग म्हणलं का भेटायचं आहे, काय कारण आहे? तर असं असं तुमच्या बाबतीमध्ये तुमच्यावरती हल्ला करणं, दगडफेक करणं याचं सगळं प्लॅनिंग रोहित पवारनं केलं आहे. आता जो माणूस छातीवरती टॅटू त्याचं स्टेटमेंट घ्या ना आणि रोहित पवारला दोन हजार एकवीसच्या प्रकरणामध्ये आरोपी करा, त्याच्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल करा. तो जो चेहरा दाखवतोय महाराष्ट्राला, तो चेहरा किती काळवंडलेला आहे हे लोकांना कळू द्या, एकदा अधिकृतपणे कळू द्या. माननीय ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे यांच्या प्रकरणामध्ये हे सगळे पुढे आलेत. यांनी कुणाला फोन केले, कसं प्रकरणाचा प्लान केला. एक बहुजनातला रेशन दुकानदाराचा पोरगा महाराष्ट्राचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झालाय, हे पवारांना कसं काय पचल? आणि मग त्याला बदनाम करा. ह्यांची राजकारणाची पद्धत ही आहे. एक तर तुम्ही तो शरण येतोय का बघा, शरण नाही आला तर त्याला पोलिसांच्या मार्फत खोट्या केसेस घाला, त्याला जेलमध्ये टाका, त्याला भीती दाखवा, त्यातून शरण नाही आला तर त्याला बदनाम करा, समाजामध्ये त्याची प्रतिमा मलिन झाली पाहिजे. असले उद्योग या लोकांचे आहेत. त्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात ती माहिती सांगितली, ते रेकॉर्डवरती आलेलं आहे. याही प्रकरणामध्ये त्यांचा संबंध आहे, त्याशिवाय हे धाडस करू शकत नाहीत.
याबाबत
तुम्ही जर ही सुरुवात केली नसती आणि तेव्हा तुम्ही सत्कार करता या लोकांचा. आता मी व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवला, रोहित पवारांचा वाघ आला म्हणताय, म्हणजे काय, माझ्या गाडीवरती दगड टाकला म्हणून तो वाघ झाला, म्हणजे तुमचं या गोष्टीला समर्थन आहे. आणि आम्ही कुठं काय बोललो, मग कायदा, मग संस्कृती, महाराष्ट्राची लोकशाही, मग फुले शाहू आंबेडकर, हे जे सगळं थोतांडपणा तुमचा आहे ना, हा सगळा लोकांना माहीत आहे. आणि आम्ही अशी काही तुम्ही प्रकरणं केली म्हणून आम्ही शांत बसेल अशी परिस्थिती नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं तुमच्या या चुकीच्या विचाराच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही भूमिका मांडत राहू.
साहेब, उत्तर देणार आहात का याला? याला तुम्ही उत्तर देणार आहात का? कशा पद्धतीने या
कुणाला नाही नाही, पोलीस व्यवस्थितपणे याच्या मुळापर्यंत जातील, पोलीस या सगळ्या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष करतील आणि जे जे कुणी असतील, रोहित पवार मी आरोप केलाय का नाही, तुम्ही समोर बघितलं की काय झालंय. महादेव देवकाते या कोणाचा कार्यकर्ता आहे, त्यांचा मूळ कार्यकर्ता आहे, तो सांगतोय की तुमच्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग मी केलंय. अरे जर माझ्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग रोहित पवार करत असेल महादेव देवकाते यांच्या म्हणण्यानुसार, तर शरणू हांडेला मारहाण करण्याचं प्रकरण तेच करू शकतात, त्याशिवाय पुण्याची पोरं कशी काय येऊ शकतील? आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे, कायद्यावरती आमचा विश्वास आहे आणि नक्की यातून लोकांच्या समोर जे मूळ आरोपी आहेत, जे मूळ जे प्लान करणारी लोक आहेत, ते सगळी लोक पुढे येतील.
एकवीसचं जे प्रकरण आहे घोंगडे बैठक अ, आपल्यावरती झालं, त्याबाबत आता अ, काय गृहमंत्र्याला काय या बोलणार आहे?
नाही नाही मी माननीय सी पी साहेबांना विनंती करतोय की त्या प्रकरणाची फेर तपासणी करण्याची आवश्यकता आहे. चाळीस कॉल एका मुलाचं इथले आलं होतं, चाळीस कॉल आमचं लोकेशन घेत होता, तुम्ही काय त्यामध्ये तपास केला नाही? चाळीस वेळा कॉल एक माणूस आमच्या कार्यकर्त्यांना कसं काय करतो, तुमची गाडी कुठं आली आहे, तुम्ही आता कुठं थांबलाय, इथं किती वाजता येणार आहे, असे चाळीस वेळा फोन त्या पोराचे आलेले आहेत. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाची फेर
पोलिसांकडे तो गेला होता नव्हता तो त्याला विचारल्यानंतरच आपल्याला कळेल. आणि मग कुठंतरी त्याची ती भावना होती. हांडे आणि सुरवसे हे मित्र आहेत, एकामेकाला ते फार पूर्वीपासून ओळखतात, पण मग राजकीय दृष्टिकोनातून आणि व्यक्तिगत विषयातून त्यांच्या बाचाबाची अनेक वेळा तिथं झालेली आहे. त्यामुळे अमित सुरवसेला तीस जून रोजी फार भयानक पद्धतीने तिथं मारलं होतं. त्याचे व्हिडिओ हे प्रसिद्ध केले होते, त्याला फार खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोललं गेलं होतं आणि त्याच्यात तो मनातून दुखावला होता. आता आमच्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की जर अमित सुरवसे कालच्या प्रकरणामध्ये जबाबदार असेल तर त्याच्यावर कारवाई व्हावी, पण त्याच्यावर कलम टाकत असताना तुम्ही कलम कुठले टाकताय हे सुद्धा पोलिसांनी सांगितलं गेलं पाहिजे. आणि तीस जूनला अमित सुरवसेला त्या धनगर कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने मारलं गेलं, तर मग आता व्हिडिओ अख्ख्या लोकांसमोर तो लोक आलेला आहे. मग पोलीस प्रशासन अमितवर जी कारवाई तिथं करत आहात तशीच कारवाई हांडेंवर सुद्धा तुम्ही करणार आहात का, असा प्रश्न तिथं आम्ही सर्वजण करतो. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर काल जेव्हा ही घटना घडली होती आणि आज तिथं पडळकर जे गेले होते, पडळकरांबरोबर काही लोक कानात एक माऊली हळवणार, माऊली काय तुझं नाव आहे, हवळणकर हळणवर असा कार्यकर्ता त्या शरणू हांडे याच्या कानामध्ये काय बोलतो याचा फोटो, याचा पूर्णपणे व्हिडिओ आहे. तो कानात जे काय बोललात त्याच्यानंतर अचानक लगेचच या हांडेली माझं नाव तिथं घेतलं. आता हा जो व्यक्ती आहे, जो माऊली हवळणर आहे, हा भाजपचा एक कार्यकर्ता आहे, तो किसान सेलचा भाजपचा पदाधिकारी आहे आणि ते किसानासाठी आणि शेतकऱ्यासाठी काय केलं हे तिथल्या लोकांना तुम्ही विचारा, पण तो कशासाठी प्रसिद्ध आहे हे सुद्धा तुम्ही सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. वाळूच्या प्रकरणामध्ये त्याच्यावर गुन्हे बरंच काय आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही कानात काहीतरी सांगता आणि मग लगेचच तो हांडे माझं नाव घेतो, मग याच्या मागे मुद्दामून मला फ्रेम करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांच्या आणि आमदाराच्या माध्यमातून केला जातो का, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आता हा माऊली जो हळवणर आहे तो सकाळी, आजच सकाळी हा जे काय त्यांचं नाव पडळकर यांच्या गाडीमध्ये पंढरपूरच्या आसपास तो पडळकरच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी तो बसला. आता हवळणर जो आहे, आता त्याचं नाव हळण हळणवर, म्हणजे माऊली हळणवर जो आहे त्याच्यावर अनेक गुले आहेत, तो पडळकरचा कार्यकर्ता आहे. आणि मग आज सकाळी पडळकरांच्या गाडीत बसल्यानंतर एक रणनीती ठरली होती की आता या विषयामध्ये रोहित पवारांना आपल्याला कुठं ते अडकवता येईल. आणि मग ही रणनीती जी गाडीत तिथं ठरली त्यानंतर आपण जर बघितलं तर या माऊलीने कानामध्ये, हंडेच्या कानामध्ये जे सांगितलं आणि त्यानंतर अचानक हंडेली तिथं माझं नाव घेतलं. हंडेली काय सांगितलं की मी व्हिडिओ कॉन्फरन्स केला, नाही तर मोबाईलवर मी व्हिडिओच्या माध्यमातून बोललो. एक तर काल दुपारपासून मी कुठलाही फोन कोणाचाही तिथं घेतला नाही, कारण का मी छत्रपती संभाजीनगरमध्ये काही राजकीय कार्यक्रमासाठी आलो होतो. त्यानंतर मी आता अमरावतीला आलेलो आहे, मध्ये वाशिमला मी गेलो होतो, अशा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये होतो. आणि एक सांगतो, मी व्हिडिओ कॉल कोणाशीही करत नाही, मी घरच्यांशी सुद्धा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून बोलत नाही. मग हा कोण लागून गेला हंडे की ज्याच्याबरोबर मी व्हिडिओ कॉल तिथं केलाय? त्यामुळे पोलिसांना माझी विनंती आहे, खोलात जावा, एस I T form करा, खरं काय हे लोकांसमोर तिथं हे आलंच पाहिजे. हाच तो माऊली हळवणर जो पडळकरचा कार्यकर्ता देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर सुद्धा त्याचा त्या ठिकाणी फोटो आहे. आणि फोटोचा विषय तुम्ही काढला असल्यामुळे आता हे जर फोटो आपण सर्वांनी बघितले, हे बावनकुळे साहेबांचा फोटो आहे. हा फोटो कोणाबरोबर आहे तर हा दीपक काटे, म्हणजे प्रवीण दादा गायकवाड ज्यांना सोलापूरमध्ये मारहाण केली गेली, त्यांच्यावर शाई फेकली गेली, तो कोणाचा कार्यकर्ता आहे? तो हा बावनकुळे साहेबांचा कार्यकर्ता आहे. आता प्रवीण दादा गायकवाड जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना तुम्ही मारहाण करता, तुम्ही या काटेवर जो मर्डर केलाय त्यांनी स्वतःच्या चुलत भावाला मारून टाकलेलं आहे, सात वर्ष जेलमधून जाऊन आलेला आहे, अशा व्यक्ती हा भाजपचा कार्यकर्ता आहे आणि बावनकुळे साहेबांबरोबर त्याचा फोटो आहे. मग आपण असं म्हणायचं का बावनकुळे साहेबांचीच यांना याच्या कानामध्ये सांगितलं, जा प्रवीणदादा गायकवाड जो सामाजिक कार्यकर्ता आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन चाललेला आहे, त्याच्या विरोधात तू ऍक्शन घे, त्याला मारहाण कर, असं मग बावनकुळे साहेबांनी तिथं सांगितलं का? हे सर्व त्या लोकांचे तिथं फोटो आहे, बावनकुळे साहेबांबरोबरचे फोटो तिथं आपण सर्वजण बघू शकतो. आता निलेश गायकवाड, राम शिंदे सरांबरोबर हा फोटो आहे, हा जामखेडचा आहे. निलेश गायकवाड कोण आहे तर मोकोका लागलेला एक व्यक्ती आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये आज जर आपण बघितलं तर तिथे अनेक ज्या सोलारच्या कंपनीला हा माणूस तिथं धमक्या देतो. आता राम शिंदे सरांच्या प्रचारामध्ये हा व्यक्ती तिथं होता, अजितदादांचा लोकसभेचा सुद्धा जो प्रचार होता त्याच्यामध्ये हा व्यक्ती तिथं होता. मकोका आहे आणि पुणे सीपींनी याच्यावर तिथं कारवाई केली, तिची परेड सुद्धा काढली होती. मग राम शिंदेनी त्याच्या कानात सांगितलंय का हे गुन्हेकर, मग हा फोटो त्याच्याबरोबर असेल तर मग हे कोण आहेत? त्याच्याच बरोबर हा जो फोटो आहे, हा फोटो जो सेशनमध्ये जो काही मारापिटी झाली होती त्याच्यामध्ये या व्यक्तीला, म्हणजे हा आहे पडळकरचा कार्यकर्ता, हा अधिवेशनामध्ये त्याला तिथं आणलं गेलं आणि पडळकरच्या माध्यमातून तिथे असणाऱ्या एका देशमुख नावाच्या कार्यकर्त्यावर मारहाण याच व्यक्तीने केली. या व्यक्तीवर वाळूचे गुन्हे आहेत, बरेच काही गंभीर गुन्हे आहेत. अशा व्यक्तीला पडळकर जर अधिवेशनामध्ये आणू शकतो, ते टकले नावाचा हा माणूस आहे, तिथं जर मारहाण करू शकतो, म्हणजे जिथं कायदे बनवले जातात तिथंच कायदा मोडला जातो. अशा गुंडांना पडळकर जर तिथं बोलवत असेल आणि तिथं हानमार करत असेल तर याच्यावरनं तुम्ही समजून घ्या की हे रणनीती आखण्यासाठी पडळकर काय लेवलला गेलेले आहेत, किती पुढे गेलेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यात जो देशमुख आमचा कार्यकर्ता आहे तेव्हा वेगळ्या प्रकारची कारवाई केली जाते, या टकलेला तसंच सोडून दिलं जातं आणि हा टकले जेव्हा गावी जातो तेव्हा त्याचा हार तुरे आणि ढोल ताशा करून त्याचा सत्कार तिथं केला जातो. याच्यावरनं तुम्ही काय संदेश त्या ठिकाणी दिला आहात? आता आमची सगळ्यांची मागणी आहे की अधिवेशनामध्ये असताना पडळकरांवर अनेक लोकांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी पडळकरांनी गुन्हे केलेत असं आम्हाला तिथं सांगितलं. त्यात एक पडळकर नावाची गरीब महिला आहे ज्यांनी असं सांगितलं की पडळकरच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांची जमीन हडपली. त्यामुळे अशा पद्धतीने आमच्यावर तुम्ही जर कारवाई करत असाल, त्या ठिकाणी तुम्ही जर आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करत असाल, हंडेच्या कानामध्ये सांगून रोहित पवारचं नाव घ्या असं तुम्ही तिथं सांगत असाल तर आम्ही कोणाला काही घाबरत नाही. तुम्ही जी काय एस आय टी करायची ती तुम्ही करा. हे बघा आता इथं हा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये माऊली आता त्या हंडेच्या कानामध्ये काहीतरी सांगतो. म्हणजे हे जे काय चालू आहे ना, कुठं ना कुठं तरी सरकारच्या माध्यमातून आम्ही जे काय सरकार